बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडी या विरोधात घोषणा देऊ शकते.
आपला लढा असाच पुढे चालू राहणार.
बिलकुल, जोपर्यंत या देशामध्ये मानवता नांदत नाही, जोपर्यंत या देशामध्ये जाती जातीचे भांडणं थांबत नाही, तोपर्यंत आमचं हे आंदोलन हे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आठ दिवसापूर्वी आर एस एसच्या सदस्य नोंदणीवरून मोठा हंगाम हंगामा का- उभा राहिलेला आहे. आर एस एसच्या विरोधात आज येथे वंचित बहुजन आघाडीतर्फे भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. मोर्चाला पोलिसांनी परवा परवानगी नाकारलेली आहे. मोर्चाला कॉम्रेड पक्षाने, कम्युनिस्ट पार्टीने पाठिंबा दिलेला आहे. आपण जाणून घेऊया डॉक्टर अभय टाकसाळ यांच्याकडून, त्यांना काय पाठिंबा कोणत्या बेसवर दिला, आपण जाणून घेऊया. डॉक्टर साहेब, काय सांगाल? आज तुम्ही वंचित बहुजन आघाडीच्या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे, काय सांगाल?
हक और अधिकार के निमंत्रण नहीं दिए जाते, हक और अधिकार के निमंत्रण नहीं दिए जाते, जिसका जमीर जिंदा हो वो खुद ब खुद चले आते हैं. आणि याच विचारामुळे आज भारतीय कम्युनिस्ट पक्षाने वंचित बहुजन आघाडीच्या या मोर्चामध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला आहे. आमच्या वरिष्ठांनी, आमचे राज्य सेक्रेटरी कॉम्रेड सुभाष लांडे यांनी कालच आम्हाला तसे आदेश दिलेले आहेत की या मोर्चामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये सहभागी नव्हता, जो आज सत्तेमध्ये आहे, जरी त्यांची सत्ता तिथे असले तरी रस्त्यावरची सत्ता आमच्याकडे आहे, हे सांगण्यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. काय दोष होता राहुलचा आणि विजयचा? त्यांनी फक्त प्रश्न केला की तुमच्याकडं परवानगी आहे का? कायद्यामध्ये संविधानासमोर सर्व समान आहेत. असं असताना कॉलेज कॅम्पस समोर जेव्हा तुम्ही जर सभासद नोंदणी करतायत तर तुम्हाला पोलिसांची परवानगी पाहिजे, तुम्हाला कॉलेज ऍडमिनिस्ट्रेशनची परवानगी पाहिजे. हा साधा प्रश्न आहे. आज तक आहेत, आता त्याला बरेच चार पाच दिवस उलटून गेलेले आहेत. अजूनही अजूनही पोलिसांनी परवानगी दाखवली नाही, कॉलेज ऍडमिनिस्ट्रेशननी परवानगी दाखवली नाही आणि आर एस एस ने परवानगी दाखवलेली नाही. हम करे सो कायदा असं कसं चालेल? आणि त्यामुळं ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आवाहनाप्रमाणे या ठिकाणी आम्ही सगळे जमा झालेलो आहोत. भारतीय कम्युनिस्ट पक्ष ताकदीनं आर एस एसच्या विरोधात यापूर्वी उतरलेला आहे, इथे नाही पुढे आम्ही उतरतो.
आपण आता जसा आरोप केला आहे का बा हम करो सो कायदा आहे, पण हा तुमचाही हम करो सो कायदा आहे असं वाटत नाही का? संविधानाने आर एस एस ला सुद्धा अधिकार दिलेला आहे, त्यांचा अधिकार आपण हिरवून घेता असं वाटत नाही का?
संविधानामध्ये कोणत्याही संघटनेची नोंदणी केली पाहिजे.
पब्लिक ट्रस्ट ऍक्ट खाली नोंदणी केली पाहिजे किंवा संघटनेच्या कायद्याखाली नोंदणी केली पाहिजे. हे संविधानाला मानतच नाही. यांनी तिरंगा कधी फडकवला नाही, तिरंगा जाळला यांनी आमचा. त्यांनी जंतर मंतरवर आमचं संविधान जाळलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात हे बोलतात, हे संविधान मानत नाहीत. हा आमचा वैचारिक लढा आहे.
आपला आपला विरोध आरएसएस ला आहे, पण इथे दोन्ही गुन्हे पोलीसवाल्यांनी दाखल केलेले आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या विविध दोन पोलीस स्टेशनला दोन्ही कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झालेले आहे. आपण पोलिसांच्या विरोधात काही बोलत नाहीये आणि आरएसएस ला विरोध करता, ही गलत का आहे?
पोलीस काही स्वतंत्र नाहीयेत. पोलीस आपल्याला माहिती आहे, हे गृह खात्याच्या अंतर्गत येतात आणि सरकारच्या अंतर्गत येतात. त्यांना जसे आदेश झालेले आहेत त्याप्रमाणे ते काम करतायत. पोलीस आमचेच भाऊ आहेत, ते आमच्याच घरातले पोरं सोरं कॉन्स्टेबल झालेले आहेत. कोणी पी आय झालं, कोणी पी एस आय झालं, कोणी डीएसपी झालं, कोणी कमिशनर झालं, आमचेच आहेत ते, आमच्याच घरातले आमचे भाऊ आहेत. परंतु आज त्यांच्या अंगावर खातीवर्दी आहेत. आज बघू आमच्यावर किती गुन्हे लादायचे ते लादा, लाठ्या चालवा, गोळ्या चालवा, परंतु पोलीस काही वैयक्तिक नसतात. हे सगळं काही घडलेलं आहे ते सरकारच्या आदेशानं घडलेलं आहे. तुम्ही थोडस मागे गेला तर तुमच्या लक्षात येईल, ज्यावेळेस विजय आणि राहुलनी आक्षेप नोंदवला त्यावेळेस विजय स्वतः पोलीस स्टेशनला गेलेला आहे त्यांच्या त्यांच्यावर कारवाई करा म्हणण्यासाठी. तेव्हा पोलिसांनी त्याच वेळेस विजयला अटक केलेली नाही. विजयकडून काही चुकीचं घडलेलंच नाहीये तर अटक करायचा प्रश्न नव्हता. कालांतराने अनेक तासानंतर जेव्हा सरकारचा दबाव आला, जेव्हा आरएसएसचा दबाव आला, त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे.
आपण कायद्याचे अभ्यासक आहात, आपण तज्ञ आहात. या मोर्चाला पोलीस प्रशासनाने परवानगी नाकारलेली आहे, तरी पण ही वंचित बहुजन आघाडी आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या सर्व पक्षांची दडपशाही नाही का, काय वाटतं?
अजिबात नाही. आता असं म्हणायची पाळी आली ते गोरे गेले आणि तुमच्या आमच्या सारखे काळे सावळे हे नवीन इंग्रज आलेत. आम्हाला इंग्रजांच्या विरोधात लढायचा अनुभव आहे. इंग्रजांनी कधी परवानगी दिली होती स्वातंत्र्य लढ्याला? असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक लढे दिले, महात्मा गांधींनी लढे दिले, अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी लढे दिलेले आहेत. आणि त्यामुळे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये इंग्रजांची परवानगी काढून जसं आंदोलन करत नसतात, करावे लागतात. आणि हा संविधानाप्रमाणे आम्हाला लोकशाही अधिकार आहे. आज त्यांच्या हातात परवानगी देणं किंवा न देणं हे त्यांच्या हातात असल्यामुळं त्यांच्या विरोधात जे कोणी काही करेल त्याला परवानगी नाकारली जाते.
पण यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो असं वाटत नाही का?
अतिशय शांततेमध्ये मोर्चा होईल.
आम्ही बुद्धाला मानणारे आहोत, आम्ही बावीस प्रतिज्ञा मानणारे आहोत, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, लोकशाहीला आणि संविधानाला मानणारे आहोत. आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी असं आवाहन केलेलं अनेकदा अनेकदा. अहो, परभणीला एवढा आमच्या सोमनाथचा जीव घेतला, कोम्बिंग ऑपरेशन केलं, त्या ठिकाणी देखील बाळासाहेबांनी कुठलाही व्हायलन्स होऊ दिलेला नाही.
आपण आरएसएसच्या विरोधात आहे, वंचित बहुजन आघाडी नव्हे, संपूर्ण भारतभरातून आरएसएस ला विरोध होतोय. पण आरएसएस ही अतिरेकी संघटना आहे का, याकडे कसं बघताय? कारण की यापूर्वी आरएसएस वर चार वेळेस बंदी घातल्या गेलेली आहे, आता पुन्हा आरएसएस वर बंदी घालावी असं तुम्हाला वाटतंय?
मुळातच आता या नजीकच्या काळामध्ये आरएसएस वर बंदी येण्याची काही शक्यता मला वाटत नाही, कारण सरकार त्यांचं आहे. परंतु संवैधानिक अधिकार आहे आम्हाला बोलण्याचा, मागणी करण्याचा. त्याप्रमाणे बंदीची मागणी काल आंबेडकरवादी संविधानवादी पक्ष संघटनांनी केलेली आहे. हे बंदीची मागणी सरकारकडे नसून लोकांकडे देखील आहे, कारण आम्ही लोकांच्या न्यायालयात आता आलेलो आहोत. राहिला प्रश्न आतंकवाद्या आतंकवादाच्या ह्याचा, त्याची चौकशी निश्चित झाली पाहिजे, परंतु या सरकारकडून ती पण अपेक्षा नाहीये, कारण मोहन भागवत आणि मोदी जे ते सोबत सोबत बसतात, ते म्हणतात की आम्ही स्वयं- स्वयंसेवक आहोत. त्यामुळे या सरकारकडून आर एस एसच्या विरोधात कुठल्याही कारवाईची शक्यता मला वाटत नाही.
जी वंचित बहुजन आघाडी आरएसएस ला देश देशविरोधी कृत्यामध्ये सहभागी दाखवतीये, देशविरोधी मानतीये, त्याच वंचित बहुजन आघाडीने एमआयएम बरोबर युती केली होती. तीच एमआयएम पक्षाचे हे संस्थापक अध्यक्ष आहेत, ज्यांना पाकिस्तानमध्ये जायचं होतं, भारतात राहायचं नव्हतं. मग हे देशविरोधी नाही का?
तर तो भाग निराळा आहे. प्रत्येक पक्षाला आपली वैचारिक किंवा निवडणुकीची रणनीती ठरवण्याचा स्वतंत्रपणे अधिकार आहे. त्यावेळेस तो त्यांनी निर्णय घेतलेला आहे, त्या बाबतीत तो आपण चर्चा करू शकतो, परंतु तो आजचा मुद्दा नाही असं मला वाटतं.
आपल्याला काय वाटतंय, आपण कायद्याचे तज्ञ आहात, आरएसएस वर बंदी आणली पाहिजे, आपण तसा प्रयत्न करणार का?
मुळातच आरएसएस वर जर बंदी आणायची असेल तर सत्तांतर आवश्यक आहे, सत्तांतर होणं आवश्यक आहे. परंतु आपण जर बघितलं थोडस म्हणजे संविधानाला
आपण आता जसं म्हटलं सत्तांतर होणं गरजेचं आहे. लवकरच महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्था येऊ घातलेल्या आहे, डोक्यावर आहे, त्यामध्ये सत्तांतर होणार का? काय वाटतं का, ह्या त्याच्या नांदी आहेत का?
बिलकुल सत्तांतर झालंच पाहिजे. लोक त्रस्त आहेत, महागाईने त्रस्त आहेत, बेरोजगारीने त्रस्त आहेत. आता शेतकऱ्यांना त्यांनी एक रुपया दिला नाही, एक रुपया दिला नाही अजून. आणि अशा परिस्थितीमध्ये जाती धर्माची भांडणं लावून आरएसएस भाजप ही अराजकता निर्माण करत आहे. आताच्या या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, संस्था निवडणुकीमध्ये ज्या हिंदूंच्या जोरावर भाजप सत्तेचे पुन्हा स्वप्न पाहू लागलेलं आहे, ते हिंदूच आता त्रस्त झालेले आहेत. त्याच्यामुळे हिंदूच त्यांची सत्ता उलथून टाकेल असं वाटतंय.
हे होते कम्युनिस्ट भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ॲडव्होकेट अभय टाकसाळ. अशाच नवनवीन बातम्यांसाठी बघत राहा Rok Thok.